आदय पनवेलचा सोन्या आज वडकी मैदानात दाखल झालाय बघा. सोन्या. आदय पनवेल यांचा बीडच्या पण वडकी मैदानात दाखल झालाय बघा आज. सवडीकरांचे रायफल आज वडकी मैदानात दाखल झालाय बघा आणि आज वडकीच्या बायच्यासोबत पळणार आहे रायफल. आज वडकीच्या बायच्यासोबत पळणार. चाकणचा तुफान पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. चाकणचा तुफान. शंभू पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. सासवडचा बादल पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. बाबाराजे जगताप यांचा सरपंच पण वडकी मैदानात दाखल झालाय बघा. खडक वासल्याचा KGF पण आलाय बघा आज मैदानाला वडकी. खडक वासल्याचा KGF. कळंबीचा शंभू आणि सरपंच पण आलेत बघा आज वडकी मैदानामध्ये. कळंबीचा शंभू आणि सरपंच आणि 1 BHKची जी गाडी पळालेली 8181 रायफल आणि शंभू आज तीच गाडी पळणार आहे वडकी मैदानामध्ये. इस्तू पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. इस्तू. संघ पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. कसा उभा आहे बघा. मोठ्या मोशीचा मोन्या पण आलाय बघा आज मैदानामध्ये, वडकी मैदानामध्ये. मोठ्या मोशीचा बादशाह पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. 8181 सिकंदर पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. वायचा मोर्शीचा मिल्का शेड पण आलाय बघा आज वडकी मैदानामध्ये. मोर्शीचा मिल्का शेठ. सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा रायफल पण आज वडकी मैदानात दाखल झालाय बघा आणि आज कळंबीच्या शंभूसोबत पळणार आहे.
वादळ पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. वडकी मैदानामध्ये वादळ पण दाखल झालाय बघा. वादळ वडकी मैदानात सैतान पण आलाय बघा. सैतान, किवळेगावचा सैतान. सासवडचा कन्हैया पण आलाय आणि त्यांचा निशान पण आलाय आजच्या मैदानामध्ये वडकीच्या. कन्हैया आणि निशान. वडकीचा बैजा पण आलाय बघा आज हो मैदानामध्ये.